राहता तालुक्यातील एकरुखे येथे मच्छिंद्र भिका थोरात यांनी शिवरस्त्याचे काँक्रिटीकरण तात्काळ सुरू करण्यासाठी उपोषण सुरू केले होते. मच्छिंद्र भिका थोरात व येथील ग्रामस्थ आज सकाळी एकरुखे येथील ग्रामपंचायत समोर उपोषणाला बसले. ग्रामपंचायत हद्दीतील एकरुखे ते रामपूरवाडी लगत असलेल्या शिवरस्त्याची अवस्था खूप बिकट झालेली आहे. सदरील रस्त्याचे काँक्रिटीकरण करताना रस्त्याचे साईड बाजूने खोलीकरण झालेले आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने सदरील रस्त्यावरून शाळेत जाणारे विद्यार्थी, येथील रहिवासी नागरिक व वृद्ध नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. यासाठी रखडलेले अर्धवट काम तात्काळ सुरू करावे अशा मागणीसाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. मात्र काही तासातच ग्रामपंचायतचे सरपंच जितेंद्र गाढवे, ग्रामसेवक कानडे भाऊसाहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक देवा भवर यांच्या मध्यस्थीने हे उपोषण सोडण्यात आले. येणाऱ्या दहा दिवसात या रस्त्याचे काम करून देण्याचे आश्वासन यावेळी उपोषणकर्त्यांना देण्यात आले. याप्रसंगी सरपंच जितेंद्र गाढवे, देवा पाटील भवर, रवींद्र गायधने, मच्छिंद्र थोरात, अरुण थोरात, प्रभाकर थोरात, नरेंद्र पारखे, लक्ष्मण थोरात, हंसाबाई थोरात, निर्मला थोरात, चंद्रकला थोरात, शीतल थोरात, ग्रामसेवक कानडे भाऊसाहेब, कॉन्ट्रॅक्टर भारत लोखंडे आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
त्या रस्त्याकरता झटत आहे, पण ते नाही तीन वर्षापासून आम्हाला डावललं, त्या पर्यायानं आम्हाला उपोषण करावं लागलं. आता त्यानं परतही आम्हाला आश्वासन दिले. आम्ही पक्क्या रस्त्याची मागणी केलेली, आम्हाला तो पक्का रस्ता व्हावा, त्याच्या मंजुरी पण आहे त्या रस्त्यांची. तर एवढी आमची मागणी.
आज अ, आपल्या पूर्वीचे ग्रामस्थ चंद्रपट थोरात यांनी आज त्यांच्या जाण्यायेण्याच्या रस्त्यासाठी त्यांचा रस्ता कॉन्क्रीट करून करून मिळण्याबाबतचं जे अ, पत्र दिलं होतं त्यांनी ग्रामपंचायतमध्ये, मी जर लवकर नाही केलं तर उपोषण करेल आणि ते आज सकाळी उपोषणाला बसले होते. सदर सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही अ, ग्रामपंचायतने तसं आम्ही पूर्वी तर काम चालूच केलं होतं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम बंद पडलं होतं. आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या पण तिथं काही अडचणी होत्या. तरी पण आपण या सगळ्या गोष्टीचा अ, मागं ठेवून सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण त्यांना त्यांच्या जे जाण्या येण्याचा जो प्रश्न आहे तो अ, तात्पुरता आपण तो मार्गी लावला आहे. आपण त्याचं मुर्मीकरण आज सकाळीच चालू केलेलं आहे. त्याचं त्यांना जाण्या येण्यासाठी पूर्ण म, व्यवस्थित करून देणार आणि त्यांचं जे जाण्या येण्याचा जो अ, पूर्वपथ चालू होईल त्यांचं, हे त्यांना मी आश्वासन दिलं आणि हे पत्र देऊन आम्ही त्यांचं उपोषण सोडून दिलं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.